दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सुरेल गीतांच्या सुरेल मैफिलीनं ब्रिजधाम आश्रम मंत्रमुग्ध झाला होता. ज्येष्ठ नागरिक स्वरसंध्या संगीत काराओके ग्रुप या सैफुल येथील संस्थेनं या नादमधुर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. एकाहून एक सरल गीतांच्या सादरीकरणानं तमाम रसिक तृप्त आणि तल्लीन झाले होते. श्रीकृष्ण जाधव, कमळेसर, सुहास माने, बसवेश्वर लालसंगी, राजाराम चिंचोळीकर, मंगेश सावस्कर, यशवंत कोळी, AR Shaikh, Mangala Survase, Varsha Sonawale आणि संगीता कोळी यांनी गाण्यांची पेशकश केली. जुनी नवीन हिंदी गाणी, त्याचप्रमाणे मराठी, कन्नड, तेलुगू गाणी हे या मैफिलीचं वैशिष्ट्य ठरलं. गायक विलास तथा मुन्ना राठोड यांनी या कार्यक्रमाचं बहारदार शैलीदारपणे सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया तसंच मान्यवरांची उपस्थिती होती. स्वरसंध्येस तमाम रसिकांनी उत्स्फूर्त दाद दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.